Hey guys, welcome back to my YouTube channel. तर सध्या ऑफलाईनची आपली बॅचेस होती, पण दोन तीन मुलींचं जे होतं तर ते कॅन्सल झालं. तर मग ह्या एकच ताई आलेल्या आहेत. <laughs> तर ह्या पण पुण्यातूनच आलेल्या आहेत आणि त्यांचं कॅन्सल झालं, बट मग म्हटलं ह्यांनाही नको हे करायला, म्हणून मग ह्यांचा एक क्लास घेते मी. सो ताई, कुठून आलात हे सांगा फक्त तुम्ही.
ओके, तर मी आली आहे पिंपरी चिंचवडमधून, काळेवाडी येथून.
ओके. आणि ह्या पण आरी वर्क करतात, प्लस आरी वर्कचे क्लासेस वगैरे पण घेतात. आणि याच्या आधी त्यांनी एक दिवसांचं वर्कशॉप वगैरे जॉईन केलं होतं, बट एवढं त्यांना डिटेल्स एवढ्या काही त्यांच्यात समजलं नाही किंवा फिनिशिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करायचं होतं. सो मग त्यांनी आपलं इंस्टाग्रामलाच ना?
हो.
हां, तर मग आपलं इंस्टाग्रामला वगैरे पेज पाहिलेलं आणि व्हिडिओ पाहिलेले. सो मग त्या थ्रू त्या आलेल्या आणि त्या सध्या एक्झाम वगैरे पण त्यांची होती, म्हणजे त्या बॅचलर आहेत <laughs> आणि आरीवर्कचे क्लासेस वगैरे पण घेत आहेत. आणि आता त्यांना नथ मेकिंगचं वर्कशॉप जॉईन करायचं होतं. सो त्यांनी आता ह्या दोन नथ बनवलेल्या आहेत, एक झुमका नथ आणि एक बेसिक कुंदन नथ. तर कसं वाटतं तुम्हाला दोन नथ बनवल्यात तुम्ही पहिल्या?
खूप सुंदर.
म्हणजे तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे फिनिशिंग मध्ये आलेत कसं काय?
खूप छान फिनिशिंग आहे. ऍक्च्युली मला वाटलं नव्हतं मला फिनिशिंग जमेल, कारण वन डे वर्कशॉप मध्ये मला ही फिनिशिंग नव्हती जमली, त्यामुळे खूपच सुंदर झालेले दोन्ही पण.
<laughs> त्यांनी घालून वगैरे पण पाहिल्या, सो त्यांना आवडलेल्या आहेत. आता बघूयात आपला पुढचा सिलेबस आपण कव्हर करून घेऊयात. चलो, सो स्टे ट्यून.
सो आपली ऑफलाईन स्टुडंटची बॅच चालू आहे आणि एक दोन नथ बनवून झाल्या, तुम्ही पाहिलंच असेल. त्यानंतर काय झालं की सूर्या स्टिकच सापडेनात आणि ॲक्च्युली मग माझ्या लक्षात आलं की सूर्या स्टिकच नाही आहेत, कारण की ऑनलाईन स्टुडंटचं मी मटेरियल वगैरे दिलं तर त्यावेळेस त्यांना 40-50 स्टिक मी देऊन टाकल्या आणि त्यात माझ्या पण 4 स्टिक होत्या, तर त्या पण मी ॲड केल्या, एका बॉक्सला कमी पडत होत्या म्हणून. आणि असं केलं आणि त्याच्यानंतर मी घ्यायची विसरले आणि नंतर स्टॉक पण त्याचा नव्हता, अचानक असं काहीतरी झालं तर ते त्याच्यात मी गडबडीत 2-3 दिवस विसरून गेले. आणि मग ऑफलाईन आपली बॅचेस सुरू झाली, स्टुडंट वगैरे आलं, हे काही लक्षातच नाही. आणि ऐन वेळेस अशी माझी पंचायत झाली की सूर्या स्टिकच नव्हत्या. मग आता करणार काय करणार काय म्हणून मग काय केलं, पेनाच्या रिफिल ज्या असतात ना तर त्या घेतल्या, 4 पेनाच्या रिफिल्स घेतल्या. असंच काहीतरी आता म्हटलं जुगाड करावा लागेल. आणि स्टुडंट पण खूप समजूतदार होती, तिने पण ते एक्सेप्ट केलं. आणि आपण काय यूज करतो ह्याच्यापेक्षा टेक्निक काय आहेत ह्या लक्षात आल्या तरी पण खूप होतं. म्हणून म्हटलं चला ठीक आहे, ह्याच्याऐवजी आपण रिफिल यूज करूयात. सेम होत होतं, बट फक्त सूर्या स्टिक थोड्याशा कमी जाड आहेत आणि रिफिल आपल्या पेनाच्या थोड्याशा जाडसर येतात. तर असं माझं ह्या गोष्टी झाल्या आणि <laughs> तेच माझी ही खूप मोठी पंचायत झाली. आणि म्हटलं चला आता फायनली काही का असाना पण आपली नथ खूप सुंदर झाली होती. आम्ही 4 स्टिक यूज करण्याच्या ऐवजी 3च स्टिक यूज केल्या आणि खरंच खूप सुंदर दिसत होती नथ. तुम्ही पाहू शकता एकदम असं महाराष्ट्रीयन टच आल्यासारखं. थोडीशी मोठी झाली होती नथ पण खूप सुरेख वाटत होती. आणि 4 स्टिक यूज केल्या असत्या तर मग थोडी डिझाईन जाडसर झाली असती, मग ती व्यवस्थित वाटली नसती. म्हणून आम्ही असं डोकं लावलं की 3 स्टिकच यूज करूयात, म्हणजे 3 रिफिल. आणि खरंच खूप छान नथ झाली. त्याच्यानंतर अजून आम्हाला बराच पोर्शन पाहायचा होता, नाकात घालणारी नथ वगैरे ह्या पण बऱ्याच गोष्टी राहिलेल्या, नेम नथ, एडीची नथ वगैरे, मंगळसूत्र, पेंडन्स ह्या पण गोष्टी कवर करायच्या होत्या. मस्त आम्ही एन्जॉय करत वर्कशॉप चालू होतं आमचं, कारण की सिरियस एकदम वर्कशॉप करायचं आणि स्टुडंटला शिकवायचं तर ते मलाही आवडत नाही आणि सिरियस एकदम वातावरण असेल तर स्टुडंटलाही ते छान वाटत नाही. सो कम्फर्टेबली वातावरण असलं पाहिजे, ते मलाही छान वाटलं पाहिजे किंवा समोरच्यालाही छान वाटलं पाहिजे. मस्त हसत खेळत आमचं वर्कशॉप चालू होतं आणि सगळा सिलेबसही कवर करायचा होता. So stay tune.
So आता जस्ट 6 वाजून गेलेले आहेत आणि क्लास झालेला आहे. तर त्यांनी छान असं केलं, कारण की ऑलरेडी आरीवर्कचं त्या करत होत्या ना, त्याच्यामुळे एवढं काय त्यांना वेळ नाही गेला. सर्व गोष्टी छान अशा त्यांनी केल्या. सो क्लास झालेला आहे. असंच एकाच मुलीचा क्लास घ्यावा लागला, कारण की 2-3 जणींचं फिक्स होतं, बट ते अचानक कॅन्सल झालं. सो मग त्यांना आता नेक्स्ट डेट द्यावी लागेल. आणि मग आता ह्यांना एकाचं कॅन्सल नाही करतायत मला स्वतःहून, कारण की कसं वेळ काढून स्टुडंट आलेले असतात त्यांच्या कामातून वेळ काढून. सो प्रत्येकाला रोज वेळ नसतो. सो त्याच्यामुळे मग त्यांचा क्लास घेतला मी. आता चलो ऑर्डरचं वगैरे काही काम आहे तर ते करते. चलो ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हालाही क्लास करायचा असेल तर खाली नंबर देईल, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा किंवा कॉल करा. पुण्यातून असाल तर ऑफलाईन करू शकता, जर आउट ऑफ पुणे असाल, मुंबई इकडच्या साईडला आउट ऑफ महाराष्ट्र असाल तर ऑनलाईन करू शकता. चलो बाय, स्टे ट्यून.